नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत cricket प्रेमीसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. क्रिकेटमध्ये स्टंपपासून चेंडू लांब टाकल्यावर म्हणतात वाईड. क्रिकेटमध्ये स्टंपपासून चेंडू लांब टाकल्यावर म्हणतात वाईड. रावांचे नाव घेऊन प्रवेश करते आणि तुम्ही सगळे व्हा साईड. बघू तेव्हा खेळत असतात क्रिकेटचा खेळ, बघू तेव्हा खेळत असतात क्रिकेटचा खेळ, आणि रावांचं नाव घ्यायला मला वेळच वेळ. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण बघता बघता रावांच्या प्रेमात पडली माझी विकेट. वानखेडे स्टेडियमवर चालू होती CSKची मॅच, त्यात धोनीने मारला सिक्स, तसेच बायकोला केलं 7 जन्मासाठी फिक्स. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.